नमस्कार, आज मी घेऊन आले आहे मस्त असं हे स्ट्रॉबेरीपासून बनवलेलं आईस्क्रीम आणि स्ट्रॉबेरीचा ज्यूस. तोही स्ट्रॉबेरी आपण स्टोअर कशी करू शकतो आणि त्याच्यापासून कसं बनवलं जातं अगदी झटपट असं हे ज्यूस आणि आईस्क्रीम. कशी वाटली रेसिपी तुम्ही नक्की पहा आणि आवडणार आहे ही गॅरंटी. तर आज आपण पाहणार आहोत स्ट्रॉबेरीपासून मस्त अशी रेसिपी. मस्त अशा लाल बुंद हे बघू शकता स्ट्रॉबेरीज अशा बाजारामध्ये आलेत आणि एकदम सुंदर किती छान दिसतात बघू शकता. बघितलं की तोंडाला पाणी सुटतं, एकदम लाल बुंद अशा ह्या. तर आपण याच्यापासून काय बनवणार आहोत तर आणि त्या स्टोअर कशा करायच्या, म्हणजे स्ट्रॉबेरी अशाच्या अशा ठेवल्या फ्रीजमध्ये तर त्या राहतात व्यवस्थित, किंवा बाहेर काढून ठेवल्या तर त्या खराब होतात लवकर. तर आपण काय करायचं पटकन, म्हणजे तुम्ही पाहुणे आले वगैरे आले तर तुम्ही त्याच्यापासून काय काय बनवू शकता, मी तुम्हाला एक आयडिया देते. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की स्ट्रॉबेरी जर आपल्याकडे असेल तर त्याचा वापर कसा करायचा. कारण एखाद्या वेळी जास्त स्ट्रॉबेरी आपण आणतो आणि त्या खराब होऊन जातात, तर त्या खराब न होता पटकन आपल्याला पाहुणे आले, मुलांना द्यायचं आहे, आपल्याला स्वतःसाठी काहीतरी हवं आहे, तर तुम्ही त्याचा काय काय यूज करू शकता, वापरू शकता, तर ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, ह्या स्ट्रॉबेरी आहेत मस्त अशा बघू शकता लालबुंद मोठ्याच्या मोठ्या,
हार्डवाले.
मस्त ना. हे सर्व ह्याचं आपण काढून घेतोय, जे खाली जे आहे असं स्ट्रॉबेरीचं त्यांना क्लीन करून घ्यायचं आहे, पाण्यामध्ये टाकून घ्यायचं, ते स्वच्छ होते.
हार्डवाले.
जे फवारणी केलेली असते औषधाची वगैरे तर ते सर्व निघून जाईल. असं काढून घ्यायचं आहे. आहा, झालं काढून.
नाही झाले.
हे बघू शकता स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे साईडला ठेवायचं. मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं किंवा मोठं तुमच्याकडे जे असेल ते ज्यूस ज्याच्यामध्ये तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये ह्या मी स्ट्रॉबेरीज घालून घेते, म्हणजे जेवढ्या बसतील तेवढ्या घालून घ्या. मी अगदी लहान लहान घालते पीस. आता याच्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, इथे मी खडी साखर आणलेले पाकिट, म्हणजे साखरच्या ऐवजी खडी साखर घालायची किंवा साखरही घातली तरी हरकत नाही. मी इथे खडी साखर वापरते. आता करायचं झाकण लावायचं नाही ना, पाणी न घालता बारीक करून घ्यायचं. मी इथे पॅकिंगवाला डब्बा घेतला प्लास्टिकचा, तर त्याच्यामध्ये काय करणार, मिक्सरचं जे मिश्रण बारीक बारीक करून घेतलं ते काय करते मी याच्यामध्ये घालून घेते. हे बघू शकता मस्तच काय मस्त झाले तयार, अगदी लालसर असा कलर आलाय, खूप सुंदर असा. तर हा मी याच्यामध्ये घालून घेते, हे बघू शकता आहे ना मस्तच. जेव्हा केव्हा पाहुणी असतात, आता गरमीचे दिवस वाढलेले आहेत, खूप थंड म्हणजे असं गरम होतं दुपारच्या वेळेमध्ये, तुम्ही पटकन असं जर तुम्ही हे काय बनवून ठेवलं घरी तर त्याचा कसा आपल्याला वापर करता येईल ते तुम्हाला मी दाखवते. हे घातलं, हे करून घेतलं. आता राहिलेल्या स्ट्रॉबेरीज ही आपण याच्या प्रकारे घालून घ्यायचं याच्यामध्ये.
मी काय घेतले, आपलं आईस क्यूब जे बनवतात ते भांडं घेतले आणि त्याच्यामध्ये हा प्युअरवाला जे पाणी न घातलेलं जे आपलं स्ट्रॉबेरीचा फ्लेवर आहे आपण तो त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे किती पाहिजे जाड एवढ्यावर तुम्ही क्यूब भरू शकता. हे बघू शकता मी आता ह्याच्यामध्ये असं भरून घेते. आहा, काय सुंदर <laughs> अगदी रिअलवाला. आणि खूप दिवस स्टोअर करून ठेवलं तरी चालतं, खराब होत नाही, जसं आहे तसं तुम्ही वापरू शकता. हे बघू शकता मस्तच आहे की नाही, मस्त असं. येस, हे आपण सर्व ह्याच्यात भरून घेतलं व्यवस्थित. हे बघू शकता. तर ही मी आता काय करणार, फ्रीझरला लावून ठेवणार आहे. त्याला याला ही मी आता झाकण लावून घेते आणि फ्रीझरमध्ये याला ही ठेवून देते. बघू शकता स्ट्रॉबेरी आपण ठेवली होती आईस क्यूबच्या याच्यामध्ये, तर मस्त असे त्याचे क्यूब्स तयार झालेत आईस क्यूब्स. आणि इथे आपण एका ह्याच्यामध्ये भरून ठेवले होतं आईस्क्रीमसाठी. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे तयार झालेत. इथे बघू शकता मस्त असं हे आईस्क्रीम आपलं तयार झालं, अगदी मस्त बर्फाचा गोळा जसा असतो ना तसं सेम दिसतंय. तर आपण आता काय करायचं, आपण प्रेझेंट म्हणजे घेऊया सर्व करायला. इथे 2 ग्लास घेतलेत आणि एका साईडला मी बाउल घेतलाय. आईस क्यूब आहेत ते आपल्याला काय करायचं, काढून घ्यायचे. हे बघू शकता मस्तच आईस क्यूब पटकन निघतात. आहा, काय दिसतंय बघू शकता, त्याचा शेप काय मस्त आलाय क्यूबचा. हे बघू शकता किती सुंदर झालेत त्या, हे बघू शकता. तर हे आपण याच्यामध्ये घालून घेऊयात मस्त असं. हे स्ट्रॉबेरी आहे आणि तुम्ही असंही खायला देऊ शकता मुलांना, मुलं आवडीनं खातील अगदी मस्तच. मी 3-3 घातले. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, साधंवालं किंवा थंडवालं तुम्हाला जे आवडतं तसं पाणी घालून घ्या. क्यूब्सचा कलर त्याच्यामध्ये उतरायला लागेल, बघू शकता मस्तच. लगेच पाणी लाल लाल व्हायला लागलं, बघू शकता त्याचे किती आतले कण आहेत स्ट्रॉबेरीचे.
हे बघू शकता स्ट्रॉबेरी आहे ती मेल्ट व्हायला लागली, म्हणजे वितळायला लागली आणि त्याच्यामुळे त्यातला जो रिअलपणा आहे तो याच्यामध्ये येतोय. लाल कलर किती सुंदर झाला आहे बघू शकता.
कलर उतरतोय तर थोडंसं आपण याच्यामध्ये काय घातलं, लेमन ज्यूस घालायचा. अर्धा लेमन घेतला मी, मस्तच. हे बघू शकता थंड असा मस्त आणि गरमीमध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवर असलेला. आणि जास्त दिवस आपण हे स्टोअरही करून ठेवू शकतो, त्यामुळे काय होतं स्ट्रॉबेरी खराब व्हायची भीती नाही. तुम्ही ज्यूसही करून ठेवू शकता असा. तर ही आपली झाली मस्त अशी स्ट्रॉबेरी फ्लेवरचा असा हा ज्यूस. बघू शकता काय मस्त दिसतोय आहे ना, सुंदर असा <laughs> जबरदस्त. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगायला विसरू नका. हे बघू शकता मस्त अशी ह्याचे, आहा काय मस्त कलर आलाय आणि टेस्ट ही जबरदस्त आहे. एक वेळ त्याला हलवून घेऊया. आता दुसरं आपण इथे सुरुवात करूया. तर आपल्याला आईस्क्रीम घेतलेलं आहे, जे आईस्क्रीमसाठी आपण बनवलेलं आहे ते वालं काढून घेऊया इथे साईडला. हे बघू शकता, हे कडक नसतं, हे एकदम सॉफ्ट आहे, बघू शकता निघायलाही. हे बघू शकता, आहा, हे बघू शकता <laughs> किती मस्त झाले ना तयार. हे बघू शकता, हे बघू शकता, काय जबरदस्त दिसते. हे बघू शकता, मस्तच. तर हे आपण आईस्क्रीम म्हणून काढून घेऊया, मुलांना द्यायला फटाफट असं हे काढून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर टुटी फ्रुटीही घालू शकता. मी घालणार आहे कारण आईस्क्रीम बनवतो आपण तर त्याच्यामध्ये थोडंसं टुटी फ्रुटी घातली तर त्याला खायलाही मस्त वाटतं. हे बघू शकता. तर एका वेळेला मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवलेल्या आहेत. स्ट्रॉबेरी कशी स्टोअर करायची तेही तुम्हाला दाखवले की जास्त स्ट्रॉबेरी असेल तर ती खराब होऊ नये यासाठी काय करायचं, आणि त्याच्यापासून तुम्ही झटपट असे ज्यूस बनवू शकता किंवा ड्रिंक बनवू शकता. आता गरमीमध्ये मस्त अशी ड्रिंक बनवू शकता किंवा हे असं आईस्क्रीम बनवूनही खाऊ शकता. कशी वाटली मला रेसिपी सांगायला विसरू नका. याच्यावरती थोडेसे आपण घालूया, काय घालायचं, टुटी फ्रुटी घालते, हे बघू शकता मस्तच. आणि ही सर्व करा. कशी वाटली रेसिपी? आवडली असणार नक्कीच, मी सांगते तुम्हाला. आणि घरात सगळ्यांनाच आवडणार कारण एवढी टेस्टी लागते, सुंदर लागते. थोडं हळू असलं थोडंसं त्यावर काय करायचं, लेमन थोडंसं असं हे करून घ्यायचं. जर तुम्हाला थोडंसं आंबट अजून टेस्ट हवा असेल तर, नाहीतर असंही ठीक आहे. कशी वाटली नक्कीच ना आवडली? आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मस्त असे ज्यूस आणि ही आहे स्ट्रॉबेरीचं आईस्क्रीम.